आता मी कोथिंबीर पण ॲड करून घेतली बघा, छान मस्त दिसते ना एकदम, एकदम टेस्टी टेस्टी भाजी आपली रेडी आहे.
वा.
थोडं गरम गरम असतानाच कोथिंबीर टाकली ना की अजून छान असा सुगंध येते ना याचा. म्हणजे वरण बनवते, तुम्हाला दाखवते बघा. तुराची जास्त डाळ आहे याच्यात, मी मुगाची पण बनवते, पण आता हे मिक्स ना ती खाली गेली आहे.
आणि हा गेला डालमध्ये. हा तब तो मजा आएगा खाने में डाल.
तसंच करते, मला वाटलं फोटो घ्यायचा.
बघा हा बघ काय
काय आहे माझा
मला हा भरपूर आवडलेला.
नाही टॉईज बीज
काय
आवडलाय म्हणून
नाही घ्यायचा.
माहित, मला बघितला आणि मला मन
घ्यायचं नाही. नाही नाही नाही.
तू किती टॉईज आहेत तुझ्याकडे?
झालं.
नमस्कार सर्वांना. तर आता नाश्ता करायला बसलोय. या सर्वांनी नाश्ता करायला. नाश्त्यामध्ये बघा मस्तपैकी स्नेहाने कांदे पोहे बनवलेले आहेत आणि चहा. तर आता नाश्ता करतोय आणि तुम्हाला एक दिवस ब्लॉग बघायला नसेल भेटला म्हणजे रविवारी, तर आम्ही शनिवारी काही ब्लॉग शूट नाही केला कारण आम्ही भरपूर बिझी होतो. भरपूर बिझी म्हणजे आपल्याला जेवढ्या पण मसाल्याच्या ऑर्डर आल्या होत्या तर त्याच्यामध्ये पॅकिंगमध्ये कधी वेळ निघून गेला ना काही समजलाच नाही. भरपूर ऑर्डर होत्या. इथे सानू पण नाश्ता करते, लिची पण नाश्ता करते. हे बघा जवळजवळ 50 ते 55 किलो मसाला पॅक केलेला आहे. 50 ते 55 किलो मसाल्याच्या ऑर्डर होत्या. तर कसं आहे, सर्वांना वेळेवरती भेटलं पाहिजे. मग कसं आहे, एकदा पॅकिंग करायचं जर आलं ना ते दुसऱ्या दिवशी सोडलं ना का मग ते मग टाईमवरती टाईमच होऊन जातोय. आणि मग नंतर ज्याने कोणी मसाले ऑर्डर केले तर मग त्यांना वेळेवरती नाही भेटणार. कारण आता डिसेंबरमध्ये आता 25 तारखेपासून सुट्ट्याच सुट्ट्या येणार आहेत. तर कसं आहे, एकदा सुट्ट्या आल्या ना का मग कुरिअर ना जिथे 3 दिवस लागतात ना ते 7 दिवस 8 दिवसानंतर भेटतात, कारण ते त्यांना पण सुट्ट्या असतात. तर आम्ही हे तुम्हाला किती वेळेला तरी ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे, जर 31साठी तुम्हाला मसाला हवा असेल तर लवकरात लवकर आमच्याकडनं ऑर्डर करा, जेणेकरून तुम्हाला मागे म्हणजे लेट नाही झाला पाहिजे आपला मसाला. तर त्याच्यामुळं आपल्याकडनं खूप जणांनी मसाला ऑर्डर केला आहे. तर ती पॅकिंग करण्यामध्ये आम्ही खूप बिझी होतो कालच्या दिवशी म्हणजे शनिवारी. तर सर्वांचे मसाले आता पॅक करून झालेले आहेत आणि आता मी नाश्ता करायला बसलेलो आहे. कांदे पोहे स्नेहा खूप छान बनवते हा कांदे पोहे. अप्रतिम. मला नाही वाटतं आजपर्यंत दाखवली वाटतं रेसिपी याची कांदे पोह्याची आपल्या चॅनलवरती.
दादाला तेव्हा काय दाखवलं?
अरे हा, दादा आलते तेव्हा दाखवले ना ही रेसिपी. नक्की ट्राय करा कांदे पोह्याची. खरंच तुमच्या घरी जर पाहुणे बिणे तर स्पेशली बनवा.
पप्पा पप्पा ऐका ना, मॉन्टेरियो विलेज मध्ये मम्मी सारखी हाताची पण पोहे नव्हती लागत होती.
मग घरचे ते घरचे असतात बाबा. तर चला आता आम्ही नाश्ता करून घेतो पटकन, नाश्ता झाल्यावरती बोलूया. तर आमचा नाश्ता वगैरे करून झालेला आहे मगाशीच. आणि जे काही ॲड्रेस आता नवीन नवीन ऑर्डर येतात तर त्या सर्व मी प्रिंट आउट करत होतो. तर माझं सर्व ते काम झालेलं आहे. आता काम आहे म्हणजे हे एवढे सारे मसाले बघताय ना तुम्ही मागे माझ्या, यांना सर्वांना आपले ॲड्रेस लावायचा हा काम आहे ना स्नेहा.
हो.
आणि स्नेहाचा आणि माझा डिस्कस चाललेला का काय जेवायला बनवायचा.
जेवायला काय बनवू आता?
मी सांगते का सुकी भाजी बनवू बटाट्याची, तर
हा रात्रीच काय आता केलेली बटाटा आणि वाटाणे वगैरे मिक्स करून मटर.
पण मला कशी आवडलेली ना. एक काम कर मग, तू काय तू दुसरा बोलतेस बनवायचा.
पिझ्झा.
बटाट्याची भाजी खाणार तू? तिखटवाली.
सानू बोलते नाही करणार. सानू काय करते हे ड्रॉइंग.
पेनने ड्रॉइंग करते.
मग काय बनवते मग?
काय करू?
एकदम असा हलका फुलका कर, डायरेक्ट बघू ना रात्री. आता तसं पण आपल्या युट्यूब फॅमिलीमध्ये खूप जण ताई कमेंट कोणकोणती भाजी सांगितलेली आपल्याला मधील?
नूडल्स.
चवळीची भाजी सांगितलेली,
मम्मा, पप्पा,
हा,
वरणची रेसिपी सांगितलेली आणि वांगी फ्राय.
वा वा, चवलीची भाजी आज
पप्पा, पप्पा, काय
यांचा तर फेवरेटच आहे.
सानूची पण फेवरेट
तुमचे फेवरेटच आहे.
तुझी नाही आहे का? तू कशी खात नाही?
चवलीची भाजी तुम्ही
मला दही आवडते जास्त, राजमा आवडते.
काय राजमा कधी खाल्ली तुम्ही माझ्या हातची?
कधी खालीस?
राजमा खाले ना पहिले, मला टिफिन मध्ये द्यायचं.
लहान होती तेव्हा मी द्यायची तुला. हा, आता बनवतच नाही मी, पप्पा
मग आता काय ते
हा बनवू बनवू, उद्या बघू, उद्या उद्या सोमवार आहे ना.
नाही बनवत. इका इका काय आलं?
काय आलं लिचू?
काय झालं?
उद्या बोलतात पप्पा, आणि केक पण तसंच राहून गेला ओरिओचा.
अरे हा, एक काम कर, हा तीन तीन चार चार नाही
एक व्हिडिओ मध्ये किती रेसिपी दाखवणार आपण?
अरे आम्हाला एक दिवस नाही बनवून देऊ शकतात का?
दाखवू शकत. एक काम करू आज ना आपण आपलं जे आहे ना ते बनवूया केक ना.
उद्या केक, उद्या मंडे
उद्या पण उपवास आहे, पण नाही खाऊ शकत.
अरे किती वेळ उद्या उद्या, माझं डोकं दुखतंय.
बनवेल ना सानू. कोंबीम कर मग, डोकं दुखतं
हा मग डोकाने
कधीपासून
तुझं.
दुखणार.
कधीपासून तुम्ही बोला, कधीपासून बोलले
जा कोंबीम कर.
ती बाई ए ए करते तुला किती
मी,
ही काय काय किती यांचा
बोलतेस म्हणून.
कधीपासून?
भुंगभुंग. गप गप.
चालेल बघू उद्या बनवूया आपण केक. मग आज काय काय बनवणार आहे?
आता काय
मामा pizza
Chavlichi bhaji
वरण आणि वांगी
बनवता का?
आणि वांगा फ्राय.
फ्राय.
ओके.
ब्रेड पासून पिझ्झा
ब्रेड
लिचू काय बोलते बघू.
बनवतात.
पिझ्झा खाणार?
काय आलं लिचू?
ब्रेड पिझ्झा बनवू का आता?
लिचू गेली. हा
पप्पा पप्पा बोलले ब्रेड,
ब्रेड पिझ्झा सानूला ब्रेड पिझ्झा
ब्रेड पिझ्झा. हा चला हलका फुलका खाऊया आज ना.
पण चीज थोडस मामा.
मी मागवते चीजचा पटकन.
चालेल ठीक आहे.
ब्रेड चीज पिझ्झा बनवते मस्त.
ओके तर चला आता स्नेहा मस्तपैकी ब्रेड पिझ्झा बनवते, तोपर्यंत मी काय करतो, एवढे पण इथे तुम्ही आहे बघा, लिचू पण
आणि ते काय बोलतात त्याला, काळे काळे ऑरेंज.
कोणते सांगू?
आली इथं पटकन.
ती आली, ती मस्ती करते.
जेवढे पण पार्सल आहेत मसाले त्याच्यावरती प्रिंट आउट केलेले ॲड्रेस चिपकवतो, चालेल ना?
नको तिला त्रास देऊ. हा चालेल,
हो.
चला.
तर फायनली ओ हो ओ हो, ये क्या है, ये मैं क्या देख रहा हूँ?
बाबा हे काय
हाँ? ये मैं क्या देख रहा हूँ?
कुठं आम्ही कुठे चल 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 चल.
एवढे मसाले पॅक करून झालेले आहेत, आणखी नाहीत पॅक करायचे.
सानू पण खाऊन दाखव. ये तू पण.
ये लिचू, लिचूने मक्का घाले बघ कसा. छान आहे. सानू
खाऊन दाखव.
छान आहे,
कसं आहे?
छान आहे.
मस्त आहे. लिचू किती ओरडते ना. या सर्वांनी चीज ब्रेड खायला या. चीज ब्रेडच ना?
ब्रेड पिझ्झा याच्यात मी सगळं Sauce वगैरे तुम्ही खाणार कळेल तर.
Bread pizza. Okay okay okay.
गरम आहे खूप.
बघ कसं मस्तपैकी झालंय, क्रिस्पी पण झालंय, कारण आवाज येते हे करता गेले.
कसं झालं? टेस्टी एकदम ना.
एक नंबर.
चालू असते.
अमेझिंग.
चीज फुल होत का नाही सानू? दाखव तू करून.
चीज पुल नाही होत, पण सेम पिझ्झा सारखा टेस्ट लागते ना.
टेस्टी आहे त्याच्यापेक्षा.
तर फायनली मसाल्यांची बिल्डिंग ही रचून झालेली आहे. त्या बघा, एवढे मसाले पॅक झालेले आहेत. आणखीन आता ऑर्डर येतील ते अलग पॅकिंग करायला लागतील.
हो, अजून तुम्ही फोन ओपन नाही केलाय ना?
हा, नाही केलं नाही, आता करेन एक तासानंतर.
चालू केलाय का फोन? हिनी बघा तयारी केली.
कॅरमची. चल मग एक गेम केलं जा.
चल खेळूया मग, थोडंसं काम आहे.
तू चिटिंग करतेस सानू तू.
पप्पा आणि मी खेळते, पप्पा आणि मी एक राऊंड, मग तू आणि पप्पा खेळ, ठीक आहे?
ए, मी कधी करते?
ओके, चालेल ना?
चालेल ना?
चालेल.
चल चल, ब्लॅक वाली रिगरा रे रिगरा रे, त्याला आणलं ना.
कुठले?
मी दोन काढले.
अरे किंग, संपली कहाणी.
मला राग येईल हा पण. मग गेम मध्ये असंच होतं.
हे बघ, हे गेले का नाही? तर आता ना आम्ही थोडासा बाहेर चाललो.
ये बोलतात चल चल, 3-4 दिवस पासून मागे लागले माझे.
ती चप्पल पण तुटली, चोरली ना. <laughs>
ते सांगितलंच रे आम्हाला, राहू दे, सांगायचं पण नाही काय झालेलं ना.
हा, पनवती गेली ना.
पनोती नव्हती ती, माझी फेवरेट चप्पल होती.
अरे पण असं बोलतात का कोणाची चप्पल जर कुठून चोरून नेली ना का समजा का तुमची पनवती गेली. नक्की कमेंट करून सांगा हे खरं आहे की नाही.
असं आहे का खरं?
हा, असं बोलतात किती जण तरी.
काय माहित बाबा, मला हे झाला त्या निमित्ताने.
चल नवीन चप्पल घेऊया चल. सानू रेडी झालीस? काय बोलतेस नेहा?
डेली वेअरची होती ना ती चप्पल माझी.
हा मग काय आलं मग, जाऊ दे ना, कोणाला तरी गरज होती असं समज मग.
काय म्हणजे सवय झाली मम्माला, मम्माला सवय झाली.
हा चल चला चला जायचा.
तसंच चला
पप्पा तुला काहीतरी सांगू आता याला, माझ्याकडे अजून पण तुम्ही दोघींचे गिफ्ट आहे ना बर्थडेला.
हा कधी दिलेली आहे? हा बर्थडेला दिलेली, भरपूर टाइम झाला.
चल,
जय शंकर महाराज. आता थंडी जर झाली ना.
लागेल, स्टार्ट आहे कारण आता बाहेर आलो.
हा तू पण काल तुझं जॅकेट दिलंय ना?
अरे मेरे को नहीं चाहिए, मेरे को नहीं निकालना है.
तुझा हा कुठला मॅक्स मधनं घेतला? तुझा पण मॅक्स मधनं घेतला, माझा
मॅक्स
अरे मेरे को नहीं चाहिए, तो क्यों बोल रहे हो?
झुडिओ मधनं घेतलेला. अच्छा अच्छा, पप्पा से मस्ती.
मस्ती.
तर फायनली आता आम्ही बेलापूरला पोहोचलो. मॅक्स मध्ये चाललो. मॅक्स मधले सँडल चांगले असतात ना?
हा, मी तो लास्ट वाला माझे हरवलाय तो मॅक्स मधलाच होता, रेनीचा होता, पण आता बघू चांगला भेटतोय का.
हा
टिकाऊ यूज काय होतं त्याला, वर्दी असतात.
हा ठीक आहे, मला पण घ्यावी लागेल एक.
चल घ्या. ती माझी कमीत कमी मला 7-8 महिने चालली जास्त.
How new.
7-8.
नाही जर चोरी नसती झाली तर अजून चालली असती.
<laughs> शोर मचाए शोर.
हो,
चला, ओपन the door. Thank.
Bag घ्या एक.
Thank
Thank you. हा बघ स्नेहा, तुला मस्त वाटेल कोरियन.
कुठला?
कोरियनच आहे ना?
पण प्राइस बघा. मी एवढं तुम्हाला माहिती आहे ना
हा,
हा बघ काय
काय आहे माझा.
मला हा भरपूर आवडलेला.
नाही, टॉईज बीज
काय
आवडलाय म्हणून
नाही घ्यायचा.
माहिती, मला बघितला आणि मला मन
घ्यायचं नाही. नाही नाही नाही,
तू किती टॉईज आहेत तुझ्याकडे?
झालं.
हे बघ असा जीन्स वरती घालायचं, छान वाटेल.
ते क्रॉप आहे ना एकदम.
हा
ओके,
मस्त वाटतंय बघ, एकदम कूल, भारी वाटशील.
फुल तर आहे, पण शोल्डर असं काय
आता स्टाईल फॅशन आहे ते डाऊन शोल्डर. तर आता ना आम्ही घरी आलोत आणि स्नेहा माझ्याकडे बघतोय.
काय करतात? आता शूट करा, चहा बनवत होते.
पप्पा, मी कसं तरी हे घेतला शेवटी ना.
चहा बनवते. हा चालेल, ओके. स्टडी करायची हा, प्रॉमिस केलंच तुम्ही.
हा, प्रॉमिस तर केला तुम्हाला.
ओके. तर आता घरी आलोय, तर एक काम करतो, चहा बनवतो. आला चहा पावडर. मॅडम जी चाय, मॅडम जी चाय.
तुमचा कुठे आहे? <laughs>
हा ना, आजपासून मी ठरवलंय,
असं काय मॅटर? हा, ठरवलंय की सकाळचा आणि संध्याकाळचा चहा हेच बनवणार, कारण ते माझ्या हाताचा चहा थोडासा बिघडलेला आहे.
मी बनवणार.
झालं मग काम. आता टेस्ट करून रिव्ह्यू देईन, थांबा.
देस ना का, काल नाही पिलास मग?
तिला कालचं काही साखर गुळ कमी टाकलेलं ना.
हा पण कसं आहे, असते असते बरोबर मी ट्रेन होणार. काय नो प्लेट हे घे, बरोबर आले ना?
आता तुमचंच आता काम आहे चहाचं.
हो गए हम पास हो गए.
मी उलटा एकदा दादा आलेला तेव्हा पण बनवा हा असं चहा.
चालेल, बनवेन ना.
दादांना पण चहा वगैरे आवडत माहिती ना आपले प्रसाद दादांना.
हा हा,
फ्रेश वाटते दादा. अरे वा स्नेहा मस्त चहा केलाय. आता तुमच्या हाताचा मी बोलेल एकदा.
माझ्या हातचा देणार, चालेल.
हा
लिचू पण आता तिथे काहीतरी खाते. लिचू चला चहा पिऊन घेतो.
आमचा चहा पिऊन झाला आणि इतका बोलते ना टेस्टी चहा बनलेला. मला खरंच खूप आवडतो तुमच्या हाताचा चहा.
ओके
तर आज मी चवळी तुम्हाला दाखवणार रेसिपी, कारण आपल्याला कमेंट्स आलेले. त्या दिवशी मी कशी केलेली गुरुवारी पहिले ते तुम्हाला दाखवते की मी काय काय केलेलं, नंतर मग आपण कांदा आणि लसूण ॲड करूया.
ओके
तर बघा इथे आला घेतला थोडासा तुकडा, 2 हिरवी मिरची, तुम्हाला तिखट पाहिजे तुम्ही तिखट घेणार नाही, कोथिंबीर.
ओके. कोथिंबीर
याचा एक असं आपण पेस्ट करून घेणार, पेस्ट म्हणजे ठेचून घेणार.
टेचून घ्यायची मस्तपैकी.
हां, तर सर्वात आधी ना मी तुम्हाला नैवेद्यवाला म्हणजे जे बनवलेली ना भाजी ते सांगते. गुरुवारी जसं मी बनवलेली बिना कांदा लसूणची.
हा
तर बघा आता तेल गरम झाला ना की जिरा राई आपण टाकायची आहे.
ओके.
आणि जे आपण हे आता बनवलेलं आहे, काय ठेचून केलेलं आहे, मिरची, कोथिंबीर आणि आला फक्त एवढा, आणि टोमॅटो आणि मसाले बस.
हा, याच्यामध्येच बनवलेलं बस.
हां बस, फक्त इथे आता दोन हे ॲड होणार, कांदा आणि लसूण, कारण आज आमचा उपवास नाही आहे म्हणून.
हा
तशी पण टेस्टीच लागते, पण ते व्हेज डे मध्ये ते बिना कांदा लसूणची खायला अजून मजा वाटते, आणि ते आपल्याला खायलाच लागते ना तेल.
हो बरोबर. तर हे बघा, कुकर गरम झाल्यावरती तेल टाकले आणि तेल गरम झाल्यावरती राई टाकलेली आहे.
आणि त्या दिवशी मी अशी पण बोलली की थोडा त्या टाइमला आपल्याला तेल जास्त लागतं. आज बघा मी जास्त तेल नाही घेतलेलं आहे.
हा, थोडंच तेल घेतलेलं आहे.
हो,
आणि मग त्यानंतर जिरा टाकलेला आहे,
जिरा, हिंग टाकच, हिंग मस्त असते सगळे रेसिपीमध्ये.
थोडासा हिंग टाकलाय.
आणि खूप सारा कढीपत्ता. आणि जे आपण मिरची, कोथिंबीर, आला ठेचून घेतला ते टाकूया.
बघा, स्नेहा लजीज मसाल्यामध्ये Veg recipe पण एकदम टेस्टी बनतात ना स्नेहा?
हो बघा, हे टाकलं आणि टोमॅटो टाकले आणि मसाले टाकले की आपली व्हेजवाली म्हणजे उपवासाची भाजी झाली.
उपवास आहे.
हा, आता इथे कांदा आणि लसूण आपण ऍड करू.
हा, हे बघा, लसूण ऍड केलेलं आहे.
लसूण शिजल्यावरती कांदा ऍड करते मी.
ओके, मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला.
याच्यात खूप लोक खडे मसाले पण टाकतात, पण आपल्या मसाल्यामुळे मला गरज लागत नाही. आणि जर मी ऍड केले तर मग ते जास्तच गरम मसाल्यासारखं टेस्ट येणार आहे, पण मी ऍड नाही करते.
ओके, हो बरोबर.
चिकन मटनसाठी ठीक आहे गरम मसाले,
ओके,
तुम्ही गरम मसाले पण ऍड करू शकता, जे खडे मसाले असतात ना.
आणि जर स्नेहा लजीज मसाला असला तर ते पण करायची गरज नाही.
काहीच नाही. हो,
लाईव्ह प्रूफ आहे तुमच्याजवळ.
एक टोमॅटो कट करून घेतलाय मी. आणि जेव्हा तुम्ही उपवासासाठी बनवणार म्हणजे बिना कांदा लसूणची, तेव्हा 2 टोमॅटो घ्या.
2.
हां, आणि त्या
आता याच्यामध्ये कांदा पण ऍड केला ना, त्याच्यामुळे एकच टोमॅटो घेतलेला आहे.
एकच घेतला. आणि कांदा जर कांदा लसूण नाही टाकला की 2 टोमॅटो टाकायचे.
ओके,
I think मी त्या व्हिडिओमध्ये बोललेले पण, हां तिथे बोलले होते की जास्त टोमॅटो घेतला.
बोललेले का? ओके. आणि मग त्यानंतर हळद, आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ, आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच
एक 1.5 चम्मच आहे, पण मी असं कमी कमी घातला मी.
अंदाजन टाकते? बरोबर, 1.5 चम्मच.
1.5 चम्मच
आणि जर तुम्हाला हा मसाला आमचा हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून आमच्याकडनं स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय.
ऑर्डर करू शकता.
तुमच्या घरातली कोणतीही रेसिपी, व्हेज असो नाहीतर नॉनव्हेज असो, प्रत्येक रेसिपीसाठी हा स्पेशल मसाला आहे ना स्नेहा?
बरोबर.
तुमची कोणतीही रेसिपी, नॉनव्हेज तर एकदम अप्रतिम होणारच.
जरी तुम्ही व्हेजिटेरियन असाल तरी तुमच्यासाठी एकदम बेस्ट. तुमची जी भाजी कधी तुम्हाला वाटेल यार किती बोरिंग बनते, स्नेहा लजीज मसाला ऍड केला की तुम्ही बोलले ना फॅन होणार स्वतःचेच.
हा, खूप जणांना असं म्हणजे क्वेश्चन मार्क असेल व्हेज खाणाऱ्यांना ना, का हा मसाला व्हेजमध्ये यूज करू शकतो का?
हो बरोबर, स्पेशल आहे सर्वांसाठी.
तर हा तुम्ही मसाला व्हेजसाठी बना.
मी तर नेहमी बोलते, पण हे बोलतात स्पेशली नॉनव्हेजसाठी, कारण मी आता व्हेज पण बनवते, तुम्ही बघताय.
हा,
तर प्रत्येक रेसिपीसाठी वेगळा वेगळा वाटेल तुम्हाला.
स्पेशल मसाला आहे हा.
हो, असं काही नाही फक्त नॉनव्हेजच टेस्टी बनणार, सगळं टेस्टी बनणार.
ओके, तर हे बघा मसाले एकदम चांगल्या प्रकारे शिजलेले आहेत.
हो हां.
शिजले ना? ओके, आता काय करायचं?
आता आपण जे चवळी भिजत ठेवलेली तुम्ही मिनिमम हां बारीक.
हा, त्याच्यामध्ये एक बटाटा कट करून ठेवलेला आहे. किती टाइम ठेवायची भिजवत?
मी आता 3 ते 4 जास्त टाइम झाला कारण दुपारी फुगत घातली आहे मी.
ओके,
तुम्ही तुमच्या जर टाइम नसेल तर 2 तासात पण होते आरामात, 1 ते 1.5 तासात पण होतोय.
2 तासामध्ये पण होणार. ओके ओके, सर्व चवली ऍड केलेली आहे. आज तर मजा ही मजा खायला.
एवढी भाजी आवडू शकते कोणाला असं वाटतं मला ही चवळी पहिल्यापासूनच आवडते तुम्हाला.
मला भरपूर आवडते, म्हणजे जेव्हा पण बनवते, कारण तुझी ते आजची चवली आहे ना सेम, बापरे.
टेस्ट आहे. हा, किती तारीफ बघा.
आगरी कोल्यांचे जेव्हा बघा लग्न होतं, मग नंतर आपण पूजा ठेवतो तेव्हा चवळीची भाजी बनवतो, सेम तशीच टेस्ट, काहीच फरक नाही, काहीच फरक नाही.
सानूला पण खूप आवडते ना.
हा, सानूला पण भरपूर आवडते. एकदम चांगल्या प्रकारे मिक्स केलेली आहे आणि तसंच मला एकदम सुगंध भारी आलेला आहे.
मिक्स कर.
आणि मग त्यानंतर पाणी ऍड करते. या रेसिपीमध्ये टोटल 1.5 ग्लास पाणी ऍड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे.
एक उकळ आली की झाकण देऊया आणि 4 ते 5 सिटीमध्ये आपली भाजी रेडी होणार.
Yes boss.
Yes boss.
तर आता स्नेहाने कुकरला झाकण दिलं. किती सिटी द्यायचे?
4 ते 5 सिटी मीडियम फ्लेमवरती ठेवायचं आपण.
ओके
एकदम छान शिजून येते मस्त. मी डाल बनव सॉरी मी आता राईस एक साईडला ठेवते, मग आपण डालची रेसिपी दाखवू नंतर वरणची.
ओके ओके, चालेल.
हां,
आता बाहेर गेलो होतो.
तर मी झाकण ओपन केलेला, थोडं काय झालं ना पाणी जास्त झालं, तर आपण काय करूया, पण आता मला डाल पण याच्यातच बनवायची वरण.
ओके, बघा.
5 मिनिटं हे करून घेणार आपण.
हा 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 हा, एकदम अप्रतिम.
सुंदर सुगंध आलाय, टेस्टी.
हो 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 हो, एक नंबर.
म्हणजे वरण बनवते, तुम्हाला दाखवते बघा. तुराची जास्त डाल आहे याच्यात, मी मुगाची पण बनवते, पण आता हे मिक्स ना ती खाली गेली आहे, तर जेवढी आपल्याला पाहिजे तेवढी मी घेतलेली आहे. हे सिम्पल आहे, हे तर एकदम झटपट होते ना.
लिचू, लिचू बेबी, लिचू.
काय पाहिजे लिचू? फॉर्म्युला पाहिजे.
चांगल्या प्रकारे स्वच्छ वॉश करून घ्यायचं 4-5 वेळा.
4 ते 5 वेळा वॉश करून. तर इथे मी 2 ते 2.5 ग्लास पाणी घेणार, जास्त पाणी नाही घेणार आहे, कारण आपण कसं थिक वरण करतोय.
ओके ओके.
बघा इथे भाजी पण मस्त आपली उकळत चालली आहे.
हा सुगंध कसला भारी येते ना चवळीचा. आणि इथे एक टोमॅटो घेतलाय, त्याला सरळ तिरपा जसा पाहिजे तसा कापायचा
सगळे साईडचे कट करायचं आहे.
आणि डालीमध्ये टाकायचा.
पहिले ना मी डालमध्ये ना मिरची पण टाकायची, पण आपण तिखट भाजी करतो ना, मी वरणमध्ये मग ना मिरची ॲड नाही करत.
अच्छा, तर या रेसिपीमध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे, हळद,
एक टोमॅटो, हळद घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ,
एकदम सिंपल रेसिपी आहे.
आणि हिंग टाकायचं आपण डाळीमध्ये.
ओके. आणि झाकण लावायचा असा. किती सिटी द्यायच्या?
5 ते 6 सिटी देते मी, पण त्याचं पण एक हे आहे, सर्वात पहिले हाय फ्लेमवरती आपण एक सिटी द्यायची आहे आणि मग मीडियम फ्लेमवरती आपण 4 सिटी द्यायची.
ओके
5 सिटीमध्ये आपली वरण रेडी होते.
ओके ओके.
कारण आपण आधी कशी भिजवत वगैरे घातले, खूप लोक काय करतात डाळ बनवताना ना तुराची डाळीला अर्धा एक तास अगोदर भिजवतात, पण मी भिजवली नाही म्हणून आपण स्लो फ्लेमवरती शिजवणार आहोत असा.
हम्म हम्म हम्म. हो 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 हो, लजीज, एक नंबर.
मस्त झाली ना. आता बघा अशी तुम्ही चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतात, कारण थोडा मसाला टाईप झाली आहे.
हा.
राईस सोबत असं पण खाऊ शकता, वरण नाही बनवायचं तरी तुम्ही वरण नाही बनवलं तरी चालेल ना.
हम्म. कसली भारी झाली बघा.
आता मी कोथिंबीर पण ॲड करून घेतली बघा, छान मस्त दिसते ना एकदम, एकदम टेस्टी टेस्टी भाजी आपली रेडी आहे.
वा.
थोडं गरम गरम असतानाच कोथिंबीर टाकली ना की अजून छान असा सुगंध येते ना याचा.
जाऊ मग मी आता ऑर्डर घेऊ.
हां ठीक आहे, घ्या. 5 शिट्या झाले मस्त मीडियम फ्लेमवरती मिक्स करूया. एकदम असं मॅश करून घ्यायचं बघा, मिक्स करून, मग ते एकदम टेस्टी लागते खायला ना.
बघा. हम्म.
कोथिंबीर ॲड करूया.
कोथिंबीर ॲड केली. कोथिंबीरने चांगला फ्लेवर येते ना.
हो,
बघा किती भारी झाली डाळ.
सानूसाठी वेगळं काढायला लागते नेहमी ना,
हा, आता तडका द्यायचा आहे. आणि ही जी काढते ना सानूसाठी वेगळी डाळ.
कारण तिला तडकेवाली डाळ नाही आवडत, फोडणीवाली.
हा, फोडणीवाली. ओके. तेल गरम झाल्यावरती राई टाकली, कढीपत्ता, जिरा, लसूण थोडंसं शिजवून द्यायचं ना जिराला, नाहीतर कच्चा कच्चा लागेल तोंडामध्ये जिरा.
हो एकदम स्लो याच्यात
बघा लसूणचा पण कलर चेंज झालाय. गॅस बंद करूया.
बंद करूया. <laughs>
आणि हा गेला डालमध्ये. ते असं याच्यानेच कर ना. हा, तब तो मजा आएगा खाने में डाल.
तसंच करते, मला वाटलं फोटो घ्यायचा.
बघा किती भारी, आणि अशी ठीक खायला भारीच लागते, टेस्टी लागते.
टेस्टी, किती सुंदर आणि इतका सुंदर असा एक फ्रेग्रन्स आला ना, पूर्ण घरात पसरलाय. कारण आपण जे तडका देतो ना तोच इम्पॉर्टंट असते, आणि दाल जी आपण जेवढी थिक बनवू तेवढी टेस्टी बनणार.
तर ही झाली सानूची डिश रेडी. हो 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 हो, लजीज डिश. वा, किती सुंदर अशी झाली बघा. चला या सर्वांनी जेवायला. स्नेहा आपली डिश रेडी करते. आणि इथे तुम्ही बघताय चवळीची भाजी, माय ऑल टाईम फेवरेट. जशी मासली आवडते तशी मला व्हेजमध्ये चवळीची भाजी भरपूर आवडते.
हो, कांदा बिंदा काही खाणार का?
नाही, कांदा नाही, पण लोणचं नक्कीच खाईन. आणि आता आम्ही जेवायला बसलोत. सानूने सुरुवात केली.
एकदम टेस्टी झाली
टेस्टी आली.
ना.
तिथे लिचू पण खाते,
मी तुला चणे दिले वॉश करून.
चणे खाते, चणे. बघा किती सुंदर असं व्हेज जेवण वाटतंय.
डालीसोबत वरण.
आज संकष्टी म्हणून आपण नॉनव्हेज नाही ना बनवलं.
हा, हे पण लक्षात ठेवा, तुम्हाला सांगितलंच ना, आज रविवारचा हा ब्लॉग आहे, तर आम्ही संकष्टी आहे म्हणून व्हेज खातोय.
संडेचा ब्लॉग आहे, नाही तुम्ही विचार करा. हा, संकष्टी आज. पहिले मी उपवास करायचे, पण नंतर मला ते बोलतात ना, खूप उपवास असतात माझ्या आठवड्यात.
हा, तर वरण सोबत या जेवायला. अप्रतिम
डोळे बघ कसे चेंज झाले तुमचे जेवतातच घास इतकं.
गुलमिलते ना मस्तपैकी तो टेस्ट. आणि ते चवली बघताय या जेवायला. ज्यांचं नवीन नवीन लग्न होतोय, मी हेच बोलणार, त्यांच्या पूजेला असते ना चवलीची भाजी, अगदी कोली लोकांचे सेम तीच टेस्ट, काहीच फरक नाही, एकदम अप्रतिम,
उलट ट्राय करायला पाहिजे ना अशी रेसिपी.
अल्टिमेट. हा,
आपला मसाला असला तर एकच नंबर, नसला तर गरम मसाले ऍड करा, खडे मसाले आणि बनवा, एकच नंबर होतो.
मी तर बोलते मला आणि सानूला निश्चित चवली जरी दिली ना तरी मी अशी चम्मचनी खाऊ ना सानू.
मला जास्त ना अख्खा मसूर आवडते, मी तर ते बाउलमध्ये घेऊन.
हा, तिचा अख्खा मसूर एकदम फेवरेट आहे.
पण आपली सानू असं जेवणात नाटक नाही करत ना, बाहेरचा पण खाते असं नाही खात, पण घरातला पण सगळं जेवण खाते.
हा हा, तर आता मस्तपैकी बघा सर्व मिक्स केलं एकदाच. या जेवायला. हो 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 हो, लजीज, एकच नंबर. थोडासा तोंडाला लोणचा लावूया. तर आता मस्तपैकी आम्ही जेवण करून घेतो आणि आता आपण या ब्लॉगला एंड करूया. आणि आजचा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, संडेचा ब्लॉग, नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि दोन्ही पण रेसिपी दाखवले तुम्हाला, नक्की दोन्ही रेसिपी ट्राय करा. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.
एक नंबर, अप्रतिम. पाच वर
थांबा थांबा, अरे होतच नाही. हा.
कर.